प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 1 जूनच्या भागामध्ये फायनली सावनी आणि सत्यम हर्षचं सगळं कारस्थान आता मात्र सागर आणि मिहीरने अचूक पकडत या सगळ्या कारस्थानाच्या मागे सत्यम आहे आणि त्यानेच मुक्ताचं लायसन रद्द केलंय हे सत्य शोधत मुक्ताचं लायसन परत मिळवलेलं आहे. इकडे 1 जूनच्या भागामध्ये मुक्ता विचार करत असते, हे वॉशरूममध्ये आहेत म्हणजे त्यांना मी सांगितलं होतं कडी घालू नका पण गाणं गुणगुणा, गाण्याचा आवाज येत नाहीये म्हणजे बहुतेक यांचं अंघोळ आटपले सागरची आणि ते बाहेर आलेले आहेत, आता मला वॉशरूममध्ये जायला हरकत नाही असा विचार मुक्ता वॉशरूममध्ये येते. वॉशरूममध्ये येते त्यावेळेला सागर डोळे बंद करून लायसन कसं मिळवता येईल, काय मिळवता येईल हाच विचार करत असतो. तोपर्यंत मुक्ता येते, आपली टिकली काढते, टॉवेल घेते आणि बाथटबच्या दिशेने जाते. बाथटबच्या इथला आता कर्टन्स उघडल्यावरती समोर सागरला बघून ती म्हणते, तुम्ही काय करता इथे? सागर म्हणतो, ऑब्व्हियसली अंघोळच करणार ना, काय इथे दुसरं काय करणार आहे मी? यावरती मुक्ता म्हणते, अहो पण मी तुम्हाला गाणं म्हणायला सांगितलं ना की मला संकेत मिळेल तुम्ही गाणं गाताय म्हणजे अजून तुम्ही वॉशरूममध्ये आहात. सागर म्हणतो, अहो मी विचार करतोय की लायसन कसं परत मिळवायचं आणि काय तुमचं चाललंय हे गाणं बिणं, मी त्याच विचारात होतो त्यामुळे माझ्या लक्षात नाही राहिलं गाणं गायचं, पण तुम्ही तरी नॉक करून यायचं. यावरती मुक्ता म्हणते, मला असं वाटलं की तुम्ही नाही येत, गाणं गात नाही येत म्हणजे, म्हणून मी डायरेक्ट आतमध्ये आले. असं म्हणत दोघांचं आता बोलणं चालू असतं. मुक्ता म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी पटकन उरकून येते, म्हणजे मी बाहेर थांबते, तुम्ही उरका आणि बाहेर या. असं म्हणत मुक्ता आता बाहेर जाते आणि इकडे सागर वॉशरूममधून बाहेर येऊन कपडे चेंज करण्यासाठी तयार होतो. पण तोपर्यंत त्याच्या एक गोष्ट लक्षात येते की इकडे सगळे स्लिपरी झालेलं आहे आणि मुक्ताच्या लक्षात येतं की या गडबडीमध्ये दार लॉक झालेला आहे. मुक्ता म्हणते, सागर हे दार तर उघडतच नाहीये, डोअर लॉक झालेला आहे. सागर म्हणतो, 1 मिनिट थांबा, मी आलो, मी ते डोअर उघडता येतंय का हे पाहतो. मग टॉवेल गुंडाळून सागर आता बाहेर येतो आणि ते डोअर उघडण्याचा प्रयत्न करतो. डोअर अगदी गच्च लागलेलं असतं आणि या झटापटीमध्ये सागर डोअर उघडण्यासाठी जोर लावतो आणि डोअर तर उघडतं पण दोघं जण धाडकन जमिनीवरती कोसळतात आणि वॉशरूममध्ये दोघंही जण खाली पडतात. आता मात्र सागर आणि मुक्ता दोघंही एकाच ठिकाणी बाजूबाजूला पडलेले असतात. आता मुक्ता उठण्याचा प्रयत्न करते पण सगळं स्लिपरी झाल्यामुळे तिला काही उठता येत नसतं. मग सागर तिला उठवण्यासाठी हात देतो आणि तिला वरती खेचायला लागतो, पण याच गडबडीमध्ये सागरचा पण तोल जातो आणि सागर आणि मुक्ता एकमेकांच्या अगदी इतक्या जवळ येतात. बराच वेळ दोघं एकमेकांकडे पाहत असतात, बराच वेळ दोघं एकमेकांकडे पाहत असतात. मग फायनली सागर उठतो आणि मुक्ताला हात देऊन उठवण्याचा प्रयत्न करतो. तिला हात देऊन उठवतो, हाताला धरतो आणि याचा अलगद तिला दारापाशी आणतो. त्यावरती मुक्ता सांगते, ऐका ऐका, परत ती कडी लावू नका, ती कडी ना, ती कडी लागत नाही, परत ती लॉक होऊन जाईल बरं का, कळतंय का तुम्हाला? असं म्हणत मुक्ता सागरला सांगत असते. सागर म्हणतो, हो हो खरंच सांगतोय, नाही दार लावत, गाणं बोलतो. असं म्हणत दोघं जण एकमेकांकडे पाहून हसायला लागतात मुक्ता चक्क लाजते आणि तिकडून निघून जाते. मुक्ता बाहेर येऊन थांबते तोपर्यंत सागर आता आटपायला लागतो. तोपर्यंत इकडे आता दोघं जण म्हणजे कार्तिक आणि हर्ष हे गप्पा मारत असतात. हर्ष सांगत असतो, असा माझा डाव आहे. कार्तिक म्हणतो, तुमचा डाव समजल्यापासून तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमीच आहे. म्हणजे खरंच आहे तुम्हाला ना या सगळ्यामध्ये आता मला असं वाटतंय हे दोघं जण इतक्या अचूक पद्धतीने अडकतील ना की या सगळ्यामध्ये हालचाल करायला त्यांना काही जागाच मिळणार नाहीये. त्यावरती हर्ष म्हणतो, हो, पण या सावनीसारखं उतावळं होऊन चालणार नाही, कारण सावनीचं कसं आहे ना, प्लॅन यशस्वी व्हायच्या आधीच तिची पार्टी अँड ऑल सुरू होते, त्याचीच मला जरा चिंता वाटते, तिला जरा समजावून सांगितलं पाहिजे. असं म्हणत दोघं जण बोलत असताना इकडे आता सावनी येते आणि म्हणते, नाही नाही, पार्टी तर झालीच पाहिजे, म्हणजे मुक्ताचं लायसन रद्द झालेलं आहे, त्यासाठी मी पार्टी तर देणारच आहे आणि त्यासाठी हर्ष तू आणि मी आपण दोघं जण कॅन्डल लाईट डिनरसाठी जायचं आहे आणि सॉरी हा कार्तिक, आम्ही दोघंच जात आहोत. कार्तिक म्हणतो, नाही नाही, काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही दोघं जण मस्तपैकी एन्जॉय करा, कारण बातमीच एन्जॉय करण्यासारखी आहे ना. असं म्हणत असताना हर्ष म्हणतो, सावनी तुझा तर आज मूड खूप चांगला दिसतोय. सावनी म्हणते, मग मुक्ताचं लायसन रद्द झालंय आणि आता पुढची स्टेप घ्यायची आपल्याला. असं म्हणत हर्ष म्हणतो, मला थोडंसं महत्त्वाचं काम आहे, मी जरा जाऊन येतो. आणि हर्ष त्याचं काम करण्यासाठी बाहेर येतो. त्यावरती कार्तिक म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन सावनी, म्हणजे तू जे काही करतेस ना त्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये तुला यश मिळतंय, मुक्ताचं लायसन रद्द झालंय, पण पुढची स्टेप काय? यावरती सावनी म्हणते, थांब, अजून पिक्चर तो अभी बाकी है, खूप काही अजून बाकी आहे या सागर आणि मुक्ताला अडकवण्यासाठी. असं म्हणत सावनी आता आपला प्लॅन त्याला सांगत असतानाच अचानकपणे स्वातीचा कॉल येतो आणि स्वाती कार्तिकला म्हणते, काय रे कार्तिक, म्हणजे मला जी बातमी समजली ती खरी आहे का? मुक्ताचं लायसन रद्द झालंय, तुला माहिती आहे का? यावरती कार्तिक म्हणतो, अगं मुक्ताचं लायसन रद्द झालंय ही गोष्ट मला आधी समजलेली आहे. यावरती स्वाती म्हणते, तुला कशी समजली? कार्तिक म्हणतो, अगं मी ज्या घरामध्ये राहतो ना त्या घरामध्ये सगळी बित्तम बातमी माझ्यापर्यंत अचूक पोहोचती आहे. यावरती स्वाती म्हणते, काय रे, पण आता पुढे काय आहे? यावर कार्तिक म्हणतो, ही तर सुरुवात आहे, सुरुवात, तू आता बघशीलच याच्या पुढे अजून किती गोष्टी कॉम्प्लिकेटेड होत जातील ते. म्हणजे आता कोळी कुटुंबावरती इतकं मोठं संकट येणार आहे ना की तू त्याचा विचार पण करू शकत नाही. असं म्हणत तो आता बोलत असताना अचानकपणे मागून आता आवाज येतो, स्वाते काय करतेस, अगं ये इकडे, बेबी रडती आहे. त्यावरती मग मात्र कार्तिक म्हणतो, काय ग तू कुठे आहेस, म्हणजे मम्मी आतून तुला आवाज येतोय तर तू आहेस तरी कुठे? यावर स्वाती म्हणते, हॉलमध्ये.
यावर कार्तिक म्हणतो, वेड लागले का तुला? त्या हॉलमध्ये उभं राहून इतकं मोकळ्यापणाने त्या मुक्ताच्या विरोधात बोलतेस, अगं काहीच कसं नाही वाटत तुला? जर कुणी ऐकलं तर? स्वाती म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे खरं सांगू का तर मी इतक्या आनंदात होते ना, त्या आनंदाच्या भरापोटी मी पटकन असं हे बोलून गेले, खरंच खरंच मला माफ कर, म्हणजे मी यापुढे सतर्कता दाखवेन. यावरती मग मात्र तिला लगेचच इकडे कार्तिक म्हणतो, तू एक काम करायचं आहे, या सगळ्यामध्ये तुला महत्त्वाची भूमिका करायची आहे की तू मुक्ताच्या दुःखामध्ये सामील आहेस, तुला तिच्याबद्दल किती वाटतं हे सगळं तिला जाणीव करून दे. असं म्हणत कार्तिक आता स्वातीला मुक्ताशी ऍक्टिंग करण्यासाठी सांगत असतो. तोपर्यंत इकडे सागरने वकिलांना बोलवलेलं असतं. सागर वकिलांना सांगत असतो, ते सत्यम पाटीलचा पत्ता लागला का? वकील म्हणतात, नाही हो, म्हणजे सत्यम पाटीलचा पत्ताच लागत नाही, तो कुठे राहतो काय राहतो त्याच्याबद्दल काही काही माहिती कळत नाहीये. सागर म्हणतो, पाताळातून पण तो लपला असेल ना तरी त्याला शोधून काढा, मला तर वाटते हे सगळं मुद्दाम कारस्थान करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्याचं क्लिनिकमध्ये येणं, दात दुखणं, त्याने आरडाओरडा करणं, मी त्याला मारणं, हा सगळा प्री प्लॅन आहे. पण हे कुणी केलंय हे समजायला पाहिजे. आणि सत्यम पाटील असा कसा कुठे गायब झाला? वकील म्हणतात, हो मी त्याचा पत्ता शोधण्याचा पुरेपूर प्रयत्न केला पण सत्यम पाटील आम्हाला काही दिसलेच नाही, म्हणजे अचानक कुठे गायब झाले काही कळायलाच मार्ग नाहीये. असं म्हणत आता मात्र वकील सगळा घडलेला प्रकार सांगत असतात आणि सत्यम गायब झालाय हे सुद्धा सांगतात. मुक्ता म्हणते, नाही नाही, हा सगळा कोणीतरी रचलेला नक्कीच बनाव आहे आणि या बनावात आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न केलाय सागर. सागर म्हणतो, याच्यामध्ये ज्यांनी कुणी आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न केला ना त्याला तर मी शोधून काढेन, पण मला तर एकदा सत्यम मिळू दे. त्या दिवशी एकच दात तुटलाय, आज सगळी बत्तीशी ने त्याची तोडली ना तर बघ नाव नाही सांगणार सागर कोळी. सागर कोळीच्या बायकोसोबत त्यांनी पंगा घेतलाय ना, तो जो कोणी असेल ना त्याला मी असा तसा सोडणार नाहीये. असं म्हणत चिडलेला सागर आता मात्र आकाश पाताळ एक करून त्या सत्यम कोळीचा पत्ता शोधून काढा असं आता इकडे सांगत असतो. आणि सत्यमला शोधण्यासाठी आता मात्र वकील सुद्धा तयार होतात. त्यांचे सगळे सोर्सेस कामाला लावून सत्यम कुठे राहतो, काय राहतो, आता कुठून आलेला आहे, कुठून पाहुणा आलाय का, कोणाच्या घरी उतरलाय का, ही सगळी माहिती शोधण्याचं काम आता अचूक वकील करतात. आणि सागर पण खूप चिडलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगत असते, काय रे कार्तिक, कोणाचा फोन? कार्तिक म्हणतो, कुणाचा फोन असणार आहे? त्या घरामध्ये आपलं असं कोण आहे म्हणायला, आपली अशी स्वातीच आहे ना. ती स्वातीच सांगत होती की मुक्ताचं लायसन रद्द झालंय, सगळ्या घरावरती अवकळा कोसळले म्हणून. यावरती सावनी हसायला लागते आणि आत्ता ही तर सुरुवात आहे, पण अजून तर आपल्याला खूप काही करायचं आहे. यावरती मग मात्र इकडे कार्तिक म्हणतो, खरंच सावनी तुझ्या बुद्धीचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. असं म्हणत दोघांचं प्लॅनिंग चालू असतं. तोपर्यंत इकडे आता दोघं जण बोलत असताना सावनी सांगत असते, त्या मुक्ताला आणि सागरला मी रस्त्यावरती आणणार. कार्तिक म्हणतो, पण मी एक प्रश्न विचारू का? म्हणजे सागर तुमचा हजबंड, एक्स हजबंड का असे ना, पण होता ना कधी काळी, मग त्याच्याबद्दल तुमच्या मनात इतका राग का? त्याची इतकी बदनामी किंवा त्याचं इतकं रस्त्यावरती आणण्यासाठी तुम्ही डेस्परेट का? यावरती मग मात्र लगेचच सावनी म्हणते, कसं आहे ना, मी पण त्याची एक्स वाईफ होते, पण त्याने विचार केला का माझी बदनामी करताना? नाही ना. मग मी सुद्धा आत्ता विचार करणार नाही की तो माझा नवरा होता, मी त्याची बदनामी करताना बिलकुल विचार करणार नाहीये. उलट त्याची आणि मुक्ताची बदनामी हाच माझा ध्येय असणार आहे आणि हे ध्येय मी गाठणार म्हणजे गाठणारच, असं म्हणत आता इकडे सावनी एकदम हट्टाला पेटलेली असते मुक्ता सागरला रस्त्यावरती आणण्यासाठी आणि त्यासाठी हर्ष, कार्तिक आणि सत्यम हे तिची मदत करायला तयार असतात. इकडे तोपर्यंत इंद्रा सांगत असते, खरं सांगू का तर इस्त्रीवालाच आला नाहीये, सगळे कपडे मिनीच इस्त्री केले. मुक्ता म्हणते तुम्ही काम करा, माझ्याकडे द्या, मी सगळे कपडे इस्त्री करते. इंद्रा म्हणते राहू दे, मिनी करेन, असं म्हणत इंद्रा आता कपडे बघायला लागते. तोपर्यंत मुक्ताला एक कॉल येतो. मुक्ताचा नेहमीचा तो क्लायंट असतात, म्हणजे नेहमी मुक्ताकडे ते पेशंट येत असतात. त्या पॅरेंट्सचा फोन येतो की माझ्या मुलाचा दात खूप दुखतोय, एक्स्ट्रीमली दात दुखतोय आणि तो खूप रडतोय, काय करता येईल मुक्ता मॅडम? यावरती मुक्ता म्हणते तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही पटकन माझ्या क्लिनिकला, असं म्हणून ती एकदम गप्पा बसते की आपल्या क्लिनिकला तर टाळं लागलेलं आहे, मग आपल्या क्लिनिकला यांना कसं बोलवता येईल? मुक्ताला काही कळत नाही आणि ती गप्पा बसते. इंद्रा हे सगळं बघते आणि ती आत निघून जाते. त्यावरती आता इकडे लगेचच त्यांना मुक्ता सांगते, एक काम करा बरं, तुम्हाला मी एक पत्ता देते, त्या डॉक्टरकडे तुम्ही जाऊन या बरं. यावरती ते म्हणतात नाही नाही मॅडम, पण आम्हाला खरं तर तुमच्याकडूनच ही ट्रीटमेंट करून घ्यायची आहे. मुक्ता म्हणते कसं आहे, काही कारणाने मी अवेलेबल नाही आहे, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही ती व्यक्ती जी मी पाठवते ना डॉक्टरांकडे ती सुद्धा माझ्यासारखीच आहे, तुम्ही जाऊन या, सगळं तुमचं काम होईल, असं म्हणत मुक्ता आता वेगळ्या डॉक्टरचा ॲड्रेस देते आणि हे करत असताना तिला स्वतःलाच खूप त्रास होत असतो. आणि तोपर्यंत इकडे आता माधवीकडे मिहीर आलेला असतो आणि मिहीरला माधवी सांगते मला रिकामा डबा काढून दे, आत्ता हा डबा रिकामा आहे, याच्यामध्ये मस्तपैकी चिवडा बनवायचा आहे, तो भरायचा आहे आणि माझ्या मैत्रिणीला मी लाडवाची ऑर्डर दिले. अरे लग्न घर आहे ना, मग चिवडा लाडू हवेच की. मिहीर म्हणतो पण तुम्ही हे जे करताय ना हे जरा थांबवा बरं का, ही दगदग तुमच्यासाठी योग्य नाहीये. माधवी म्हणते असं कसं, माझ्या भाचीचं लग्न आहे की नाही, तेवढं तर मला करायलाच पाहिजे. तितक्यात तिथे मिहिका येते आणि म्हणते काय ग मावशी, काय चाललंय तुमचं? म्हणजे या मिहीरचं तू अतिच कौतुक करतेस बरं का. यावरती मग मात्र माधवी म्हणते कसं आहे, मिहीरचा स्वभाव किती चांगला आहे, मला जरा हे समजायला वेळच लागला. त्यावरती मिहिका म्हणते काही नाही, अगं तुझ्या ना पुढे मागे करून तुला ना गोड गोड बोलतोय तो. यावरती मिहीर म्हणतो तुला माहितीये का त्या काय करतायत ते? अगं त्या चिवडा आणि लाडू हे सगळं करायला लागलेले आहेत, तुला समजतं ना त्रास नाही का होईल? यावरती मिहिका म्हणते चालू दे चालू दे, सासूला पॉलिश करण्याचं काम चाललंय तर चालू दे, असं म्हणत मिहिका तिकडून निघून जाते. त्याच वेळेला माधवी म्हणते काय रे मिहीर, मला तुला एक गोष्ट विचारायची आहे, म्हणजे मुक्ता आणि सागर यांचं काही चाललेलं आहे का? मुक्ता आणि सागर हे जरा बिझी दिसत आहेत मला, म्हणजे काही त्यांची चुकी गडबड तर चालू नाही ना? यावरती मिहीर म्हणतो नाही नाही, तसं मला ते काही बोललेले नाहीये, तसं काही घडलंय असं मला वाटत नाहीये. असं म्हणत मिहीर आता माधवीला हे सांगण्याचं टाळतो की मुक्ताचं लायसन रद्द झालंय.
जेणेकरून तिला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये किंवा तिला कोणत्याही प्रकारचं वाईट वाटू नये. त्यावरती माधवी म्हणते असू दे, काम चालू असेल ना तर असू दे, म्हणजे त्यांच्या कामामध्ये अडथळा काही आपण आणायचा नाहीये, फक्त काही टेन्शनचं नाही ना. मिहीर म्हणतो नाही नाही मावशी, तसं काही टेन्शनचं नाहीये असं म्हणत मिहीर आता खोटं खोटंच सांगतो. आणि इकडे आता तोपर्यंत वकिलांच्या सगळ्या सोर्सकडून सत्यम पाटीलचा पत्ता समजतो. त्यावरती सागर म्हणतो काय झालं, सत्यम पाटीलचा पत्ता समजला का? वकील म्हणतात हो, जस्ट सत्यम पाटीलचा पत्ता आलाय, पण पत्ता बघा कसला आहे तो. यावरती सागर म्हणतो काय पत्ता आहे? आणि पत्ता दाखवला असता तो पत्ता म्हणजे सावनीच्या अपार्टमेंटचा पत्ता असतो. सत्यम पाटील हा कॅनडावरून आलेला असतो आणि कॅनडावरून आला असल्यामुळे इथे असा असा कोणताही पत्ता नसतो, तो उतरलेला असतो सावनीकडे. यावरती सागर म्हणतो अच्छा, म्हणजे हे सगळं सावनी आणि हर्षवर्धन या दोघांचं प्लॅन होतं, तर यांनी दोघांनी प्लॅन करून मुक्ताला अडकवण्यासाठी हे केलेलं आहे, तर म्हणजे हा सगळा यांचा डाव होता असं म्हणत सागर खूप चिडलेला असतो आणि या दोघांनाही काहीही झालं तरी आता मी सोडणार नाही. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि कोण दोघं? मग सागर घडलेला सगळा प्रकार मुक्ताला सांगतो की सत्यम पाटीलला हर्ष आणि सावनी या दोघांनी पैसे देऊन खरेदी केलाय आणि तुमच्या विरुद्ध कंप्लेंट करायला सांगितलेली आहे. आता मात्र सागर आणि मिहीर या सगळ्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी सावनीच्या घरी येतात. इकडे सत्यम, हर्ष आणि सावनी पार्टी करत असताना तिकडे आता रागारागामध्ये सागर आणि मिहीर येतो आणि आता तिथे असलेलं ड्रिंक्स हर्षच्या तोंडावरती उलट करत सागर म्हणतो मुक्ताच्या विरोधात इतकं घाणेरडं कारस्थान करायला तुम्हाला लाज नाही का वाटत? आणि हा तुझा मित्र, या मित्राला मुद्दाम दात पाडून पाठवलंस ना मुक्ताच्या क्लिनिकमध्ये तिला अडकवण्यासाठी, इतक्या खालच्या पातळीला कसे जाऊ शकता तुम्ही? मुक्ताशी तुमचं इतकं काय वैर आहे? मुक्ताला इतकं बदनाम करण्यासाठी तुम्ही कारस्थान का करताय? असं म्हणत सागर एक ना 100 प्रश्न विचारत या सगळ्यांना भंडावून सोडतो आणि त्यांना चांगलाच दम देतो. हर्ष म्हणतो काय डोकं फिरलंय का तुझं? यावरती सागर म्हणतो डोकं फिरलं नाही, मला सगळं सत्य समजलंय. आणि ए सत्यम पाटील, तू माझ्या बायकोला अडकवण्याचा प्रयत्न करणार, सागर कोळीच्या बायकोला अडकवणार, तुला मी असा तसा सोडणार नाहीये. मुक्ताविरुद्ध खोटी कंप्लेंट करतोयस का? तुम्हाला तिघांना पण पोलीस स्टेशनला मी पाठवेन. सावनी म्हणते हे बघ, माझ्या घरात येऊन तमाशा करू नको. सागर म्हणतो तू लक्षात ठेव, लवकरात लवकर ही केस मागे घ्यायची, नाहीतर तुमच्या तिघांच्या विरुद्ध मी पोलीस कंप्लेंट करेन. त्यानंतर मग मात्र रागारागा सागर निघून गेल्यावर ती मिहीर म्हणतो अगं ए बाई, आम्हाला जरा सुखाने जगून देशील का? काय चाललंय काय तुझं? असं म्हणत आता मिहीर सुद्धा सावनीला चांगलाच दम देत आणि त्यावरती इकडे आता सावनी म्हणते अरे तू माझा भाऊ आहेस ना, माझ्या बाजूने बोल की. यावरती मग मात्र लगेचच इकडे मिहीर म्हणतो अगं तुझ्या बाजूने बोलायला तू एकतरी चांगलं काम कर असं म्हणत मिहीर आता सावनीला चांगलाच बडबडायला लागतो. मग इकडे सगळेजण निघून गेल्यावरती सत्यम पाटील विचार करतो अरे बापरे, मी कोणत्या प्रकरणामध्ये अडकलोय? पण त्याच वेळेला इकडे एक वेगळीच घटना घडते. म्हणजे आता कार्तिकने पैशाची बॅग आणून स्टोर रूममध्ये ठेवलेली असल्यामुळे पोलिसांची धाड येते आणि पोलीस म्हणतात की या सगळ्यामध्ये सागर कोळी यांच्या घराची झडती घ्यायची आहे.
स्टोर रूममध्ये बॅग सापडल्यावरती पोलीस म्हणतात, अवैध रीतीने तुम्ही आता हे सगळं काळं धन जमा केलेलं आहे म्हणून तुम्हाला मी अटक करतोय. खूप सारे पैसे, दागिने, यामुळे सागरला अटक करून घेण्यात येते. आता सागरला अटक झाल्यावरती त्याला सोडवण्यासाठी मुक्ता काय प्रयत्न करणार, मुक्ताचं लायसन कसं परत येणार हे पाहणं रंजक ठरणार.